सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेले आठवडाभर झालं सगळ्या मुलांचे प्रश्न होते की सर तुम्ही मुंबई पोलीसबद्दल किंवा वेटिंगवाल्याबद्दल काही बोलत नाही आहे किंवा काय झालं आहे, कशा पद्धतीनं काय प्रोसेस वगैरे वगैरे. तर माझ्या त्या विद्यार्थ्यांना आणि त्या पालकांना एक गोष्ट सांगायची आहे की आपण वेटिंगला आहोत एवढं लक्षात ठेवायचं. शेवटच्या टप्प्यामध्ये असल्यामुळं दिवसांदिवस मी अगोदर सांगतोय, तुमच्या मनामध्ये जशी उत्सुकता आहे, तुम्हाला जसं वाटतंय की बाबा दिवसागणित आपल्याला अपडेट मिळतात, त्या अगोदरच्या लीडरने सांगितलेलं होतं दिवसागणित दिवसभर आज हे झाले, उद्या ते झाले, उद्या मेडिकल होणार आहे वेटिंगवाल्यांचं, परवा सिलेक्शन होणार आहे, असं विद्यार्थ्यांना आम्ही अंधारात ठेवलेलं नाही आहे. ज्या गोष्टी क्लिअर आहेत त्या गोष्टी आम्ही एकदम क्लिअर केलेल्या आहेत समोर, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं तुम्हाला जे वाटतंय की बाबा दिवस दिवस अपडेट मिळतील तर असं मिळणार नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. पहिली गोष्ट, पहिला तुमचा मुद्दा क्लिअर आहे की बाबा सर तुम्ही त्या वेटिंगवाल्यांबद्दल काय बोलत नाही आहे, तर या वेटिंगवाल्यांबद्दल माझं काम चालूच आहे. तुम्हाला वाटत असेल मी शांत माणूस आहे. काल वेटिंगवाल्यांचा जो मोठा ग्रुप आहे त्याच्यावरती तुम्ही व्हॉइसला बघितला आहे किती मोठ्या प्रमाणात भांडणं झालेले आहेत. थोडंसं तोंड आलं आहे त्यामुळे बोलता येत नाही, त्यामुळे शब्द थोडेसे बोबडे होतील, याची नोंद घ्यायची आहे. थोडी तब्येत पण ठीक नाही आहे आणि आता कवरमध्ये आलो आहे थोडं थोडंसं, तरी पण उद्या सकाळी आपली मीटिंग आहे. तर तुम्ही जर तिकडे भांडत बसला असाल तर मी भांडत बसणारा माणूस नाही, माझं कार्य चालू असतं, हा विषय. ओके, सो काल तुम्ही मोठ्या ग्रुपवरती भांडणं बघितलं आहे. असा कुठला दिवस नसेल की बाबा मोठा ग्रुप चालू केला, व्हॉइस चालू केला आणि भांडणं चालू आहेत. तुम्ही बघितलं आहे, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही मोठे आहात मुलं. तुमच्यामधली युनिटी बघून तुम्हाला मदत करायची थोडीशीसुद्धा माझी लायकी नाही आहे. मी डायरेक्ट बोलतोय आज. तुमच्यामधलं जे चाललंय हे राजकारण फालतू, ह्याच्यावरून असं वाटतंय की तुम्हाला मदत करायला नको वाटतंय, डायरेक्टली बोलतोय. कारण की जी लोकं आता आलेत परत नवीन समोर, त्या लोकांनी मलासुद्धा शिव्या घातलेल्या होत्या फोन करून, नको नको ते बोललेलं होतं, लक्षात ठेवायचं. मी मनात घेतलं तर मी आतासुद्धा बाहेर पडू शकतो, याची नोंद घ्यायची आहे. आणि मी थोड्या दिवसामध्ये हे करून पण दाखवणार आहे. कारण की ज्यांनी माझी लायकी काढली पहिल्यापासून ते आज तक आहेत, ते जर सोबत असतील तुमच्या तर मी नसणार आहे. माझा पण ह्या गोष्टी डायरेक्टली विरोध असणार आहे, एक लक्षात ठेवायचं. कारण की आम्हाला पण स्वाभिमान आहे, आम्हाला पण अभिमान आहे, आम्ही पण माणूस आहोत, येस, आम्ही पण प्रामाणिक आहोत. ज्यांनी अप्रामाणिकपणा दाखवून तुमच्यासोबत 7-8 महिने ज्या गोष्टी फसवल्या, तुम्हाला अंधारात ठेवल्या, तो माणूस जर परत असेल, ती माणसं जर परत असतील ग्रुपमध्ये तर आम्ही नसेल त्याच्यामध्ये. मग तुम्ही इथून पुढं 1000 कमेंट केला तर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, हा विषय झाला त्यांचा. जर प्रत्येकाला हा अभिमान स्वाभिमान पाहिजेच पाहिजे, कारण की आमच्यासुद्धा भावना आहेत, आम्हालासुद्धा भावना आहेत. ह्याच्यामध्ये आमचा काही एक म्हणजे काय म्हणतात त्याला स्वार्थ, फायदा ह्याच्यामध्ये 0 पॉईंट काहीच नाही आहे समथिंग.
तर अशा पद्धतीनं जर माणसं असतील आणि ठराविक दिवसांपर्यंत ती मला परत दिसली तर मी तिथून बाहेर नसणार आहे, बाहेर असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कुणी राग मारून घ्यायचं नाही. तुमची लढाई ही तुमच्या पद्धतीने चालू राहू दे. तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा असतील, माझा छुपा पाठिंबा तुम्हाला असेल. काय मदत लागली काय पण सांगा, एनी टाईम मी फोनवरनं लीडरसोबत कोणी असतील त्यांना मी मदत करायला तयार आहे. पण इथून पुढं मला जास्त करून कुठे यायला जमणार नाही आहे. मला फॅमिली आहे, तुमच्यासाठी एक एक फॅमिली नाही, माझ्याकडे 3-3 फॅमिली आहेत. एक कोल्हापूर, एक सिंधुदुर्ग आणि एक मुंबई. 3 फॅमिली एकटा सांभाळतोय. ह्या वेटिंगवाल्यांच्या मुलांच्या बरोबर राहून गेले किती ते दिवस झालं माझं मॅडमांच्या वडिलांचे हे होतं ऑपरेशन दोन्ही डोळ्यांचे, ते न केल्यामुळं आज त्या डोळ्यांवरती मांस सरलेला आहे आणि कोणत्याही पद्धतीत तात्काळ ऑपरेशन करायला सांगितलेलं आहे. तरी पण मी तुम्हाला रिझन दिलेलं नव्हतं. पहिला फॅमिली खूप महत्त्वाची असते. या गोष्टीमध्ये मी आल्यापासून साथ त्यांना दिली पण नाही आणि विचारलं पण नाही, मॅडमांना वेळ पण दिला नव्हता. नसेल तर लीडरसोबत माझे बोलणे झाले, त्या लीडरला विचारा कशा पद्धतीनं फेस केलेत, काही प्रॉब्लेम. हा विषय खूप महत्त्वाचा. आता पाठीमागं जे काही केलं आहे ह्याच्याशी काही संबंध नाही. मी अगोदर पण सांगतोय, मी एवढं केलं, मी तेवढं केलं आहे, आपल्याला हे काढायचं नाही आहे. जोपर्यंत आपला हा लढा यशस्वी होत नाही तोपर्यंत. हा विषय खूप महत्त्वाचा. काल तुमच्यामध्ये खूप मोठी भांडणं चालू होती ग्रुपवरती व्हॉइस चालू केल्यानंतर, आणि काल त्याचवेळी आमचं मीटिंग फिक्स झाली होती उद्या कोल्हापूरला आपले जे माजी आमदार त्यांना भेटायचं. समजलं? ही पाहिजे गट्स तुमच्यामध्ये, हे पाहिजे गुण तुमच्यामध्ये. आणि तुम्ही काय करताय, व्हॉइस चालू केलं एक भांडण, नुसती भांडण, नुसती भांडण, नुसती भांडण. काही दिवसांमध्ये मी सुद्धा ह्या गोष्टीला पूर्णविराम देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तुम्ही मला नंतर कोणत्याही पद्धतीने कमेंट करू शकत नाही. दुसरी गोष्ट, मी शांत आहे याचा अर्थ असा नाही आहे की मी गप्प बसलो नाही, माझं धावपळ चालू असते. त्यामुळं कमेंट करत असताना चुकीच्या कमेंट पण करायची नाही व्हिडिओच्या खाली, नाहीतर मी डायरेक्टली अनसबस्क्राईब करून टाकतोय, काय फरक पडत नाही. दिवसागणित कोणती अपडेट मिळते का ती अगोदर मिळत होते चुकीच्या लोकांकडे, तुम्हाला त्याची सवय झाली, तुम्हाला सवय झाली तुम्हाला, आणि तुम्ही दिवसभर त्याच गोष्टीच्या मागे लागलाय, लक्षात ठेवायचं. काही लोक असे आहेत त्याच्यामध्ये की आपल्या विरोधात जाऊन त्यांनी वेगळी चूल मांडली, हे होत नाही ते होत नाही, मुलांना डिमोटिवेट केलं, निगेटिव्ह गोष्टी सांगितल्या आणि परत आपल्यासोबतच लग्न करायला तयार झाले आणि परत आपल्यासोबत येऊन बसले. हे आपले लोक तो आपल्यासोबत नको आहेत. ही लढाई यशस्वी होऊ शकत नाही, आताच सांगतोय. अशा लोकांना पुढं करूच नका, त्यांना विद्यार्थी म्हणून गप लाईनमध्ये बसवायचं, ते कोणी असू दे. मग समजलं मी काय म्हणतोय? त्यामुळं हे असे मला दिसत आहेत, त्यामुळे मला तर काही ह्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. कारण की ज्या लोकांनी माझा अपमान केला आहे ती लोकं मला ह्या माझ्या पिक्चरमध्ये नको आहेत. नसतील तर त्यांच्यासोबत तुम्ही राहा, माझा पाठिंबा असेल, मी बाहेर पडणार नाही, पण पाठिंबा असणार. पण मला कुठेही येता येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. मला पण फॅमिली आहे, मला पण सगळं आहे, मला पण स्वाभिमान आहे, मला पण अभिमान आहे. तिथं अपमान होऊन पण मी गेले किती दिवस तुमच्यासोबत लढत होतो. ओके, आता मधली जी टर्म होती मुख्यमंत्र्यांची भेट आपले विषय होता कोल्हापूरला होणार होती, पण ती झाली नाही, कारण मनोज जरांगे पाटलांमुळे ती भेट कॅन्सल झाली. त्याच्या आधी आपण 24 तारखेला ठेवली होती, 24 तारखेमुळे पुढची 27-28 तारखेची मीटिंग कॅन्सल झाली कोल्हापूर. ओके, ती कॅन्सल झाल्यामुळे आता परत नियोजन सगळं चालू आहे. एक कोल्हापूरचे माजी आमदार आहेत गेले कित्येक वर्ष झालं त्यांनी आमदारकीची लढा यशस्वी केलेला आहे आणि यात उत्तम चांगलं कार्य करतात ते सुद्धा. त्यांना आता ह्या निवडणुकीमध्ये त्यांना निवडून यायचं आहे. हा विषय झाला राजकीय, मी बोलतोय. त्यांना जर निवडून यायचं असेल तर कामं करावी लागतील, कामं करायचं असेल तर आपल्या लोकांना साथ द्यावी लागेल. अशा माणसाला आम्ही शोधून काढले. त्या माणसासोबत उद्या सकाळी आमची 9 वाजता मिटिंग होणार आहे. मिटिंग झाल्यानंतर तिथंच आमची आणि छोटीशी मिटिंग होणार आहे. माझ्या जिल्ह्याची जी मुलं आहेत त्यांच्याबरोबर जरा स्ट्रॉंग करायचा प्रयत्न, किंवा त्यांना मी सांगणार आहे माझे प्रॉब्लेम आणि मी थोडे दिवस याच्यामध्ये नसणार आहे, कमीत कमी 1 महिना तर मी नसणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. मी माझ्या ग्रुपला सांगितले आणि माझी मुलं सुज्ञ आहेत, माझी मुलं खतरनाक आहेत आमच्या जिल्ह्याचे, प्रत्येक जिल्ह्याचे पण आहे त्याच्यामध्ये, पण काही लोकांमुळे या गोष्टीला गालबोट लागला आहे, तो आयुष्यात कधीही पुसला जाणार नाही, कधीही पुसला जाणार नाही, लक्षात ठेवायचं. कारण की सगळ्यांच्या समोर झालेल्या घटना आहेत. कारण की विरोधात जाऊन विरोध करणं, हे करू नका, हे होतच नाही, ते होतच नाही म्हणून परत आणि येऊन आमच्यातच बसणं, होतच नाही तर एकतर तू वेगळी चूल मांड, नसेल तर आमच्यासोबत जेवायला बसू नकोस, आम्ही पण जेवायला बसत नाही, तू कोणी असू दे, ह्याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो मी काल बघितलं, काल जो मोठा ग्रुपवरती राडा चालू होता तो शेवटी मी बघितले सगळे एकंदरीत. मला त्याच्याशी काय देणं घेणं नाही आहे, लक्षात ठेवा. परत पुढचा लढा कशा पद्धतीने असेल ते तुमचं तुम्ही लढायचं आहे. पण उद्या सकाळची भेट करून मी मुख्यमंत्र्यांची भेट करून देण्यापर्यंत तुमच्यापर्यंत राहील, पण नंतर मला येता येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. कारण सलग 2 ऑपरेशन आहेत, लक्षात ठेवायचं. मॅडमांचे वडील हँडिकॅप आहेत, 70-80% हँडिकॅप आहेत, याची नोंद घ्यायची आहे. एका एका जागेला बसून 5-5 महिने तसेच आहेत, अजून पण सांगतोय. माझं फॅमिली मी काढून दाखवू शकत नाही तुमच्यासाठी, पण आताच्या घडीला त्यांच्या डोळ्यांवरती मास्क चढलेला आहे, ते मास्क कमी करून त्यांच्या दोन्ही ऑपरेशन करायचे आहेत. मॅडम ड्युटीला असल्यामुळं त्यांना सुट्टी घेता येत नाही. डिसेंबर महिन्यात तर जानेवारी महिन्यात सगळ्या सुट्ट्या कॅन्सल केल्या तर तुम्ही बघितला होता, आणि आता अचानक सुट्ट्या देत नाहीत याची नोंद घ्यायची आहे. डॉक्टरने चेकअप केल्यानंतर आता सांगितलं आहे की तुम्हाला ह्या गोष्टीला वेळ झाला आहे, तुम्हाला ह्या गोष्टीला वेळ झाला आहे, त्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आता लवकर करून घ्यायला पाहिजेत. मला पुढचे 15-20 दिवस कुठेही यायला जमणार नाही आणि कुणीही विनंती करू नका, कुणीही विनंती करू नका, कारण की तुम्ही वेळेनुसार जर माणसं बदलत असाल तर आम्ही पण बदलणार, वेळेनुसार आम्ही पण बदलणार. आता प्रायव्हेट मला कोणी फोन करायचं नाही, प्रायव्हेट कोणी फोन करायचं नाही, मला काही गरज नाही त्या गोष्टीचा. पण उद्या सकाळी माझी मीटिंग, काल तुमची भांडण चालू होती आणि आमची मीटिंग लागलेली होती इकडं, ती फिक्स केलेली आहे मीटिंग, त्याच्यासोबत बोलणार. त्या माणसाने आधीच सांगितले की आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट तुमची घालून देतो, प्रयत्न करूयात. उद्या सगळे मुद्दे मी मांडेन, तेवढ्यासाठी परत कोल्हापूरला आलेलो आहे. सगळे मुद्दे त्यांच्यापर्यंत मांडणार आणि मांडून झाल्यानंतर त्यांच्याकडून काय उत्तर येते बघून पुढच्या 5-6 दिवसामध्ये ती व्यक्तीसुद्धा येत असेल तर ती व्यक्ती आणि आपले जे लीडर आहेत किंवा मोठे ग्रुप आहेत त्याला मी सूचना देतो, तुम्ही सगळी तयारी करा आतापासून. अगोदर मी सांगितलेलं होतं 5-6 मुलं 7-8 मुलं तयारी करा, ग्रुप काढा, ग्रुप काढून त्याच्यामध्ये काय मागण्या आपल्या ज्या आहेत त्या मांडा, हे पण सांगितलं होतं. काय केलं मला माहीत नाही, कारण अजून पण मला कोणत्या पद्धतीने रिप्लाय दिला नाही कुणीही. जर तुम्ही एवढा आळशीपणा करत असाल तर ह्या गोष्टी सफल होणार नाहीत याची नोंद घ्यायची आहे. ओके. आणि अजून पण सांगतोय, जसं तुम्हाला इतर लोकांनी ज्या गोष्टीची सवय लावली की दिवसागणित अपडेट, रात्री दररोज सकाळी व्हॉइस कॉल, संध्याकाळी व्हॉइस कॉल, हे असलं काही नसते, काही नसते. लीडर खतरनाक पाहिजेत पहिली गोष्ट. त्याच्या मागं 7-8 महिने प्रत्येकानं प्रत्येकाला बघितले. आज त्या ग्रुपमध्ये आपली एक्समॅन आहेत, लक्षात ठेवायचं, ती वयाने मोठी आहेत, देशसेवा करून आलेले आहेत, त्यांनासुद्धा खूप मोठे अनुभव आहेत तुमच्यापेक्षा, तरी पण ती लीडर घ्यायला तयार नाहीत, लक्षात ठेवा. डायरेक्टली कॉलवरती मला बोलतात की सर त्याच्यामध्ये एकसुद्धा लीडरच्या लायकीचं नाही आहे, तरी पण असू दे म्हणतोय, असू दे म्हणतोय, काय प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जे हे घाणेरडं राजकारण करायला मागं मागं, ह्याच्यामुळे ह्या गोष्टी सक्सेस होणार नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. त्याच्या अगोदर पण 10 वेळा सांगितलं होतं, 10 वेळा पण मी बडबडलेलो होतो. काही लोकांना राग आला असेल त्या गोष्टीचा, तर त्याचा काही फरक पडत नाही मला, कारण की याच्यामध्ये माझा कोणत्याही पद्धतीने स्वार्थ नाही आहे. ओके, पण आत्ताच्या घडीला फॅमिली प्रॉब्लेम, मेडिकल प्रॉब्लेम सगळेच आलेले आहेत, त्यामुळे मला साथ देणं गरजेचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. जे जे इथून पुढं. आणि दुसरी गोष्ट, माझी वनरक्षकची पण बॅच आहे, ऑफलाईन आहे, ऑनलाईन पण आहेत मुलं, सबस्क्रायबर पण आहेत. मग त्याच्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवायचं नाही का? का दिवसभर फक्त खोटी आश्वासन देऊन तुमच्यासाठी फक्त वेटिंगवाल्यांसोबतच बोलायचं का? मी जरी त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत असेल तरीसुद्धा माझी मिटिंग लागली उद्या कोल्हापुरात मुंबई पोलीस वेटिंगसाठी. त्यामुळे कमेंट करत असताना चुकीचे कमेंट करू नका. आज एकानं कमेंट केली होती, वनरक्षकचे जवळजवळ 30 मिनिटाचा व्हिडिओ होता की विद्यार्थ्यांचे जे प्रश्न होते त्यांना उत्तर देणं भागच आहे. जसं याच्या अगोदर मुंबई पोलीससाठी पण आपण केलेलं होतं, तसं वनरक्षकचं केलं तर एक शहाणा म्हणतोय मला की हे सांगू नका कोणाला, हे सगळ्यांना माहीत आहे. अरे तुला काय माहीत आहे बाबा, तू शांत बस. त्याच्या खालीच त्या कमेंटच्या ह्याच्या खालीच कमेंटचे 7 प्रश्न तयार झालेले, ते वाचाय नाही, आणि हा स्वतःला शहाणा समजतो. मला कोणीही आदेश देऊ नका, लक्षात ठेवायचा. हा पर्सनल चॅनल आहे, माझा वैयक्तिक प्रश्न आहे, ते पण विद्यार्थी आहेत, तुम्ही पण विद्यार्थी आहात, सर्वांना मदत करणं माझं काम आहे. मुंबई पोलीस वेटिंगसाठी गेले कित्येक दिवस झालं मी दुसऱ्या मुद्द्याला हातच जास्त करून घातले नव्हते, त्याच मुद्द्याला पकडून मी चालू होतो. पण आत्ताच्या घडीला ग्राउंड चालू झालेत मुलांचे, विद्यार्थ्यांचे, मग त्यांना सोडूया का? असं अर्धवट सोडूया का? आयुष्य खूप महत्त्वाचं आहे. ओके, मला खोटं बोलायला आवडत नाही. दिवसागणित कोणत्याही पद्धतीने अपडेट भेटणार नाही याची नोंद घ्यायची आहे. आणि ज्या गोष्टी मी करतोय वेटिंगवाल्यांसाठी त्या मी कधी बोलून करत नाही, मी अगोदर बोलूनच करत नाही जोपर्यंत त्या सक्सेस होत नाहीत. हा माझा गुण आहे, हा तुमच्याकडे नाही आहे, समजलं? आणि अजून पण एक विनंती आहे, जरी आम्ही आता पुढच्या एक महिनाभर या गोष्टीमध्ये नसेल, मला तर काही यायला कुठेही जमणार नाही, मी डायरेक्टली सांगतो व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय आत्ताच. खूप महत्त्वाचा विषय आहे आणि मेडिकल ट्रीटमेंट पुढे गेल्यामुळे तो प्रॉब्लेम आला आहे, वय पण झालेलं आहे भरपूर, उगाच नको त्या कारणासाठी मला इथं विषय व्हायला नको. मी तुमच्यासोबत आहे, निवेदन सगळे तयार आहेत. दुसरी गोष्ट, काही विद्यार्थ्यांचे प्रश्न होते ग्रुपमध्ये, मी काल बघितलं की एवढं तेवढा आकडा घेऊ नका, किंवा एवढा आकडा घ्या, तेवढा आकडा घ्या, 1,500 घ्या, 2,000 घ्या, 3,000 घ्या. ज्यावेळी माझी पहिली भेट होती मुंबईला, बरोबर, सरकारी अधिकाऱ्यांसोबत. त्याचवेळी मी गेटवरती लिडरना विचारलेलं होतं की बा काय विषय मांडायचा तुम्ही सांगा. त्यावेळी सगळ्यांनी सांगितलं होतं की सर सर्वच्या सर्व वेटिंगवाले उचला. याच्यामध्ये मी ड्रायव्हरला सुद्धा न्याय दिला आहे, ड्रायव्हरला सुद्धा न्याय दिला, पोलीस कॉन्स्टेबलला सुद्धा न्याय दिला आणि एकंदरीत जेवढे वेटिंगला तेवढे सर्वांना उचला म्हणून अगोदर सांगितलेलं होतं मी. त्याच पद्धतीने आज तक मी जे काही निवेदन बनवलं ते त्याच पद्धतीने बनवले. कोणावरती अन्याय नाही. घ्यायचं किती घ्यायचं नाही घ्यायचं हे सगळं सरकारच्या हातात आहे. मी त्यावेळी पण सांगितलं आणि आत्ता पण सांगतोय, मी एका कुणाचा नाही आहे, मी सर्वांचा आहे. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट असते त्यांच्यासुद्धा मी आहे. जसं जमेल तसं मदत करण्याचं काम मी करतोय. ठीक आहे. सो आता कोणीही चुकीच्या कमेंट मला करू नका, हे कळकळीची विनंती आहे. त्यामुळे जसं वेळ येईल तसं मी जसं वेळ म्हणजे मिळेल तसं सुद्धा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न मी तुमच्यासाठी करतोय. उद्या सकाळची मीटिंग आहे 9 वाजता. त्या मीटिंगमध्ये काय होणार ते पण दुपार किंवा उद्या संध्याकाळपर्यंत मी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर परत मी दोन्ही ऑपरेशन झाल्याशिवाय बाहेर येऊ शकत नाही. व्हिडिओच्या माध्यमातून असेल किंवा बाकीच्या माध्यमातून मी तुम्हाला मदत करेन, पण मला कुठेही यायला जमणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे, कुणीही मला रिक्वेस्ट करू नका, कळकळीची विनंती आहे. याचा अर्थ असा नाही की सरांनी आता मध्येच आम्हाला सोडलं, शक्यच नाही. सोडलं व धरलं वगैरे ह्या मॅटर येत नाही. तर गेले किती दिवस झाला मी आहेच. ज्या यूट्यूब चॅनलवाल्यांनी तुम्हाला सुरुवातीला आशा दाखवलेली होती ती सगळे गायब आहेत आणि मी आशा न दाखवता शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन तुमच्यासोबत लढत आहे, लढत आहे. उद्या काय मांडायचं, उद्या काय प्रश्न मांडायचे ते सगळे लिखित स्वरूपात तयार आहेत, लिखित स्वरूपात तयार आहेत. काय बोलायचं तिथं तोंडाला आलं म्हणून बडबडायून काय उपयोग नाही, लक्षात ठेवा. एवढं सोपं नाही आहे, समजलं. खासदार भेटसुद्धा आपली सक्सेस झालेली होती, पण आपली 24 तारखेची भेट कॅन्सल झाल्यामुळे पुढच्या सगळ्याच डेट चेंज झाल्या, सगळ्याच डेट चेंज झाल्या एकंदरीत. त्यानंतर परत आम्ही हार न मानता परत सर्चिंग करून आपल्या विद्यार्थ्यांची मदत घेऊन एक आपले प्रतिष्ठित आमदार आहेत, उत्तम उत्तम चांगला शिंदे गटाचे आहेत, त्यांच्यासोबत बैठक करून त्यांची डेट घेऊन त्यांच्या थ्रू आपल्याला भेटता येईल का ह्याचाच विषय चालू आहे. पण पुढची भेट फेब्रुवारीची मी असेन असं मी सांगता येत नाही, कारण की मी बिझी असणार आहे 100%. मला सुद्धा काम आहे, याची नोंद घ्यायची आहे. तब्येत पण ठीक नाही आहे, सोबत 2 ऑपरेशन पण आहेत, याची नोंद घ्यायची आहे. कारण मॅडमांच्या मागं कोणी नाही, तुम्हाला माहीत आहे. एकूण एक भाऊ होता, तो एक्सपायर झालेला आहे, मागं आता कोणीच नाही आहे. आई मानसिक आजारात आहे, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, प्रत्येकाचे फॅमिलीचे प्रॉब्लेम आहेत. होय बाबा, माझे काहीतरी प्रश्न याच्यामध्ये हेतू असता, मला काहीतरी मिळणार आहे किंवा मला वर्दी भेटणार आहे म्हणून मला यांना मदत करावी, तो विषय वेगळा असता. पण आपल्याकडे काहीच नसताना एवढं करूनसुद्धा विद्यार्थी नको त्या गोष्टीमध्ये नको तसे बोलणार, फोन करून मलाच टॉर्चर करणार. काही महाभाग होते मधल्या पिरियडमध्ये, त्यांना ब्लॉक करून टाकले, विषयच नाही आहे. पण असे लोक जर परत तुमच्या विरोधात जाऊन परत एक ग्रुप तयार करत असतील, तिथे विद्यार्थ्यांना वेटिंगला असताना त्यांच्यासोबत वेगळ्या पद्धतीने जर चुकीच्या बातम्या सांगून त्यांना डिमोटिवेट करून तुमच्या विरोधात उभं करत असतील, तर हे तुमच्यातलीच फुटीरतावादी आहेत, एवढं लक्षात.
तर उद्या सकाळी जे काय आपली मीटिंग आहे ती सकाळी 9 वाजता मीटिंग झाल्यानंतर तुमच्यापर्यंत 2पर्यंत 3पर्यंत मी रिपोर्ट देईन. पूर्ण व्हिडिओ एक येईल तुमच्यासाठी, बघा. त्यानंतर जर म्हटले ते साहेब की यस सर आम्ही मदत करायला तयार आहे, तुमची काय मुलं असतील ते घेऊन या, तर 100% मी अनाऊन्समेंट करेन त्यावेळी. आणि त्यावेळी प्रॉपर ते सुद्धा येत असतील तर त्यांना विनंती करतो मी की साहेब तुम्हाला पण या लागते आमच्या मुलांसाठी आणि एवढा मुद्दा आमचा जो कित्येक 6-7 महिने झालं प्रलंबित आहे आणि एक जवळजवळ जेवढी काही मुलं आमची वेटिंगला आहे त्या सर्वच्या सर्व मुलांना घेऊन आमच्यासाठी न्याय मिळवून द्यायसाठी प्रयत्न करा. हा विषय मी 100% मांडणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पण जे गेले 2-3 दिवस झाले, 4-5 दिवस झाले बघतोय मी, माझी पण तब्येत ठीक नाही आहे. पण विषय असा आहे की तुमच्या ज्या शंका होत्या की सर व्हिडिओ बनवत नाही, तर मी अजून पण सांगतोय की बाबा इथं लिहिल्यासारखं मला दिवसेंगणित जे काही तुमच्या अपडेट होत्या त्या अशा अपडेट लास्ट टप्प्यामध्ये आणि एक वेगळ्या विषयामध्ये असं होऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुम्हाला जी सवय लागली ती सवय बंद करा. 2-2 दिवस 3-3 दिवस वेट करा एखाद्या अपडेटसाठी, तर ती पॉसिबल आहे आणि ती खरी असेल. उगाच काहीतरी खोटं बोलून तुम्हाला आशेवती ठेवून ज्या गोष्टी पाठीमागल्या लोकांनी केल्या त्या मला परत करायच्या नाहीत. दुसरी गोष्ट, लीडरला पण सूचना आहे, इथून पुढं तुम्ही लीड करत असताना योग्य त्या गोष्टी विद्यार्थी पण शेअर करायला विसरू नका. ओरिजिनल प्रामाणिक लोकांना पुढं पाठवा, ओरिजिनल आणि प्रामाणिकच लोकांना पुढे पाठवा आणि योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत किंवा विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवतील, जेणेकरून सर्वच्या सर्वजण जागे राहतील. दिवसाचा दिवस कळू दे आणि रात्रीचा रात्र त्यांना कळू दे, फक्त एवढी कळकळीची विनंती आहे. समजलं? सो या गोष्टीचा सर्वजण विचार करतील, एकमेकाला साथ द्या आणि लवकरात लवकर यशापर्यंत पोहोचायचं काम करायचं आहे. ओके. आणि उद्याचं जे अपडेट आहे मी 100% देईल, पण उद्यानंतर मला कुठेही यायला जमणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. कुणीही रिक्वेस्ट करू नका, त्यावेळी कुणीही राग मानून घेऊ नका, याची कळकळीची विनंती आहे. याच्या मागं जेवढं होईल तेवढं 100% केलं आहे, पण आतासुद्धा करायची तयारी आहे, पण फॅमिली प्रॉब्लेममुळं आणि मेडिकल प्रॉब्लेममुळं ह्या गोष्टी थोड्याशा मी इथं थांबवतो आहे, पण साथ मात्र 100% देणार याची नोंद घ्यायची आहे. ओके, सर्वांना शुभेच्छा असतील. मी इथं थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.